तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल आज आपण कोणत्या डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो गणपतीच्या आगमनाला थोडे दिवस बाकी आहे आणि आगमनानिमित्त जर मित्रांनो कोणाचं जर ॲडव्हर्टायझिंग करायचं असेल, म्हणजे जे कोणी आपले व्हिडिओ क्रिएटर आहे, सिनेमॅटिक व्हिडिओ शूट करतात, खास त्यांच्यासाठी आपण आज डिझाईन बनवलेली. स्पेशल व्हिडिओग्राफर मित्रांनो समजलं असेल आपण कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ आणलेला आहे आणि तुम्ही अशी डिझाईन बनवून ॲडव्हर्टायझिंग करून खूप सारे पैसे कमवू शकता. त्यासाठी आजचा आपला व्हिडिओ शूटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका. तर मित्रांनो तुम्हाला असं गणेशोत्सवानिमित्त ॲडव्हर्टायझिंगसाठी जर डिझाईन बनवायची असेल तर मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आणि मित्रांनो मी पी एल पी फाईलला तीन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
तीन स्टेपमध्ये,
तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुम तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी पी एल पी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आणि मित्रांनो तुमचा जर कोणी एखादा व्हिडिओग्राफर मित्र असेल, म्हणजे व्हिडिओ शूट करत असेल तुमच्यासारखंच, तर तुम्ही हा व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता आणि तो पण तुमच्यासारखे खूप सारे पैसे कमवू शकतो. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता, जेणेकरून तो पण असा बॅनर बनवून ॲडव्हर्टायझिंग करू शकतो आणि खूप सारे पैसे कमवू शकतो. मित्रांनो तुम्हाला डिझाईन आणि व्हिडिओ बघून समजलं असेल मित्रांनो आपली डिझाईन किती कडक झाली. आणि तुम्ही इथं मी एकदम प्रॉपरमध्ये एकदम क्वालिटी आपण तुम्हाला पी एन जी इथं प्रोव्हाइड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. सगळ्यात पहिले तुम्हाला मित्रांनो काय करायचं, पिक्सल ॲप हे ॲप ओपन करून घ्यायची आणि ओपन केल्यानंतर मित्रांनो जो मी तो जी मी तुम्हाला पी एल पी फाईल दिली ती फाईल ओप इथं ओपन करून घ्यायची. ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता मी P N G material hide करतो. तोपर्यंत मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत रोज येत राहील. आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि एक कमेंट करून टाका. आता सगळ्यात पहिला काय करायचं आहे, इथं तुम्हाला मी प्लेन बॅकग्राऊंड दिलेलं आहे एक, त्यानंतर आपल्याला एक येलो कलरचं एक बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे मित्रांनो. तुम्ही इथं बघू शकता एकदम एच डी क्वालिटीचं आपण इथं बॅकग्राऊंड ॲड केलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्या स्टेप बाय स्टेप सगळे पी एन जी मटेरियल सगळे इथं ॲड करून घ्यायचे. तोपर्यंत आपला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. आणि मित्रांनो त्यानंतर एक सर्कलचा पी एन जी दिलेला आहे बघा मी एक शॅडोमधून. पहिला पासवर्ड तेवीस, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो ट्वेंटी थ्री. बघू शकता एकदम सर्कल आधी सर्कल करून घ्यायचं आणि त्याला साईडला लावून द्यायचं. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं एक हार, म्हणजे तो कमानीला जो हा हार असतो का, तर हार इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा. एकदम बघू शकता किती भारी हार हे आपल्या डिझाईनला एकदम शोभून दिसतं मित्रांनो. त्या प्रकारे तुम्हाला तुमच्याकडे जर दुसरा कोणता हार असेल तर तो हार तुम्ही इथं ॲड लावू शकता. त्यानंतर मित्रांनो गणेशोत्सव आगमन सोहळा हा तुम्हाला नाव इथं ॲड करून घ्यायचं आहे. मित्रांनो इथं मी जो फॉन्ट घेतलेला आहे त्याच्या जागी तुम्ही तुम्ही दुसरा फॉन्टसुद्धा घेऊ शकता, म्हणजे तुमच्या डिझाईनला जो शोभून दिसेल असं तुम्ही फॉन्ट ॲड करू शकता. त्यानंतर आपण इथं गणरायाच्या आगमनाची रील्स आता बनवायची हे तुम्ही इथं ॲड करून घेऊ शकता. याच्या जागी तुम्हाला दुसरं काही टायटल टाकायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा इथं टाकू शकता. मी माझ्या मनाने इथं टाकलेलं आहे, एकदम प्रॉपर असंच राहू द्यायचं, तुम्हाला याच्यात काही चेंजेस करायची काही गरज नाही. त्यानंतर आपण एक टी तिकीट तिकीट याची पी एन जी घेतली मित्रांनो, त्याला एक आपण टेक्स्चर दिलेलं आहे मित्रांनो, ते टेक्स्चर तुम्हाला दाखवतो.
इथं आपण टेक्स्चर दिलं आहे, तुम्हाला डिलीट करून दाखवतो आहे. बघा इथं तिकीट होतं, त्याला मी इथं डार्क केलेलं आहे मित्रांनो, तिकीट दिसावं नाही म्हणून. एकदम प्रॉपर लेवल आपल्याला दिसत आहे तिकीट. आणि त्याच्यावरती एक आपल्याला नाव टाकायचं आहे, लिमिटेड बुकिंग्स हे नाव टाकल्यानंतर मित्रांनो त्याच्या खाली एक नाव टाकायचं आहे आपल्याला, बघू शकता. याच्या जागी तुम्ही दुसरं नाव काही टाकू शकता, म्हणजे तुम्हाला जे काही टाकायचं असेल. मी माझ्या मनाने टाकलं, तुम्हाला चेंजेस करायची काही गरज नाही, मी जसं आहे ऑलरेडी तसं ठेवायचं आहे. फक्त तुम्हाला तुमचं नाव वगैरे ते चेंज करायचं आहे. आणि त्याच्या खाली इथं आजच संपर्क करा हा एक नाव इथं तुम्हाला टाईप करून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो एकदम प्रॉपर लेवल आपण डिझाईन बनवलेली, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्हाला जर असं बॅनर बनवायचं असेल तर. आणि त्यानंतर इथं आपण त्याच्या खाली एक टायटल दिलेलं आहे मित्रांनो, आगमनाचा प्रत्येक क्षण आणि आम्ही जपून ठेवू आणि तुमच्यासाठी तुमच्या बाप्पाची. तर त्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता एक आपण फ्लॅगचा पी एन जी दिलेला आहे एकदम एच डी क्वालिटीचा. तो फ्लॅगचा पी एन जी ॲड केल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला गणरायाचा फोटो ॲड करायचा आहे. तर मी माझ्या आवडतीचा गणपती इथं घेतलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही तुमचा जो काही आवडीचा गणपती आहे त्या गणपतीचा फोटो तुम्ही इथं ॲडजस्ट करू शकता. एकदम प्रॉपर लेवलचा गणपतीचा एच डी क्वालिटीचे फोटो घेतले मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता इथं गणरायाचा फोटो ॲड केल्याच्यानंतर बघू शकता तुम्ही एकदम एच डी क्वालिटीचे फोटो आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला गणपती बाप्पाचे एकदम एच डी एच डी क्वालिटीचे जर फोटो पी एन जी पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता. त्यात मी एकदम एच डी एच डी क्वालिटीचे पी एन जी दिलेली आहे मित्रांनो गणपती बाप्पाचे. आणि त्यानंतर आपल्याला एक व्हाईट कलरचा जो एक पी एन जी बॉक्स, तो बॉक्स इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आपल्याला गिम्बल ॲड करायचं आहे, एकदम एच डी क्वालिटीचं गिम्बल घेतलं आहे मित्रांनो मी ऑनलाईन. आणि तुम्हाला पण माझ्यासारखी एकदम एच डी क्वालिटीचे जर मटेरियल डाउनलोड करायचं शिकायचं असेल तर मला या व्हिडिओला कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं गिम्बल टाकल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा इंस्टाग्रामचा क्यू आर कोड टाकायचा आहे. क्यू आर कोड टाकायचा कसा मित्रांनो, आणि तुम्हाला जर क्यू आर कोड टाकता येत नसेल तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो, थांबा तुम्ही. आणि बघू शकता तुम्ही एक नंबर तुम्हाला काय करायचं आहे, इंस्टाग्राम ओपन करून घ्यायचं तुमचं. हे बघू शकता तुम्ही इथं इंस्टाग्राम ओपन करून घ्यायचं तुमचं. ओपन केल्यानंतर इथं सेटिंगमध्ये जायचं, वरती इथे तीन रेषे दिसतात का त्याच्यावरती क्लिक करायचं. आणि इथं तुम्हाला इथं तुम्हाला सहा नंबरला क्यू आर कोड म्हणून एक नाव देत असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि याचं तुम्हाला क्यू आर कोडचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा मित्रांनो. स्क्रीनशॉट काढल्यानंतर त्याला एकदम प्रॉपरली रित्या इथं तुम्हाला क्रॉप करून घ्यायचं आहे आधी, म्हणजे आपला क्यू आर कोड एकदम प्रॉपरमध्ये आपला तिथं ॲडजस्ट होऊन जाईल बॅनरवरती. तर मित्रांनो आपल्याला बॅक यायचं आहे आणि पिक्सल ॲपमध्ये जायचं आहे, या क्यू आर कोडला सिलेक्ट करायचं आहे आणि ते रिप्लेसमेंटमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या क्यू आर कोडच्या जागी आपला इंस्टाग्रामचा कोड इथं ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम प्रॉपर लेवल आपला क्यू आर कोड इथं ॲड झालेला आहे आणि इथं तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो, बघू शकता. त्यानंतर आपल्याला इथं कॉन्टॅक्ट अस हा नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथं तुमचं नाव आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे. बघू शकता आपण इथं कॉन्टॅक्ट म्हणून टाकलं. शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल, आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. तर मित्रांनो आपण किती प्रोफेशनल टाईप फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली आहे ती पण आपल्या मोबाईलमध्ये, आणि तुम्हाला पण असे दररोजच सिनेमॅटिक टाईप बॅनर जर बनवायला शिकायचे असेल तर आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहत जा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि मित्रांनो एक कमेंट करा आणि एक लाईक करा मित्रांनो, बाकी काहीच नाही. तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन भेटतं मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करून टाका. आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही लागत, पण मला व्हिडिओ बनायला आणि एडिटिंग करून अपलोड करायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. दुसरा पासवर्ड अठ्ठेचाळीस, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो फोर्टी एट. बाकी मी इथं तुम्हाला नाव, टायटल आणि बरोबरचे नाव सगळे इथे ॲडजस्ट केले, तुम्हाला इथं चेंजेस करायची काहीच गरज नाही. एकदम प्रॉपर लेवल आपण डिझाईन बनवलेली आहे, तुम्हाला चेंजेस करायची काहीच गरज नाही. फक्त इथं तुम्हाला तुमचं नाव आणि इथं तुम्हाला तुमचा नंबर आणि क्यू आर कोड इथं तुम्हाला रिप्लेस करायचा आहे. आणि तुम्हाला जर गणपती बाप्पाचा जर फोटो इथं दुसरा टाकायचा असेल तर तुम्ही तुमच्या आवडतीचा गणपती बाप्पाचा फोटो इथं रिप्लेस करू शकता मित्रांनो. आणि मी स्पेशल व्हिडिओग्राफरसाठी एकदम कडक डिझाईन बनवलेले आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही चेक करू शकता. एकदम प्रॉपरमध्ये आपण डिझाईन बनवलेले आहे तुमच्या ॲडव्हर्टायझिंगसाठी. आणि मित्रांनो मी आधी द गणेश मंडळ जो असतो आपला, गणेश मंडळाच्या लोगोवरती पण डिझाईन बनवलेले आहे. तुम्हाला तुम्ही जर अजून ते व्हिडिओ बघितले नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तर दोन व्हिडिओची, तिथून जाऊन तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. मित्रांनो अजून कोणता पासवर्ड राहिला असेल तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, कारण मी व्हिडिओमध्ये पासवर्ड कुठे पण दिलेला असतो आणि तुम्ही मला कमेंट करता पासवर्ड भेटला नाही. तुम्ही व्हिडिओ स्किप केल्यावर तुम्हाला पासवर्ड सापडत नाही मित्रांनो, पासवर्ड तुम्हाला मिस होऊन जातो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. आणि पासवर्ड सापडला नाही म्हणून कमेंट करू जाऊ नका, कारण मी सगळे व्हिडिओ चेक करून टाकत असतो मित्रांनो. पूर्ण डिझाईन आता आपली मित्रांनो कंप्लीट झाली आणि आपली डिझाईन कशी झाली ते मला कमेंट करून सांगा मित्रांनो. जाता जाता एक व्हिडिओ लाईक करून टाका. आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. आणि भावना तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे. आपला तिसरा पासवर्ड बत्तीस, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो थर्टी टू.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.